पिंपरखेड येथे रविवारी 2 नोव्हेंबरला बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या रोहन बोंबे या चिमुकल्या विद्यार्थ्यावर तब्बल 42 तासांनंतर आज 4 नोव्हेंबरला पिंपरखेड येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कारासाठी परिसरातील नागरिक, नातेवाईक आणि शाळकरी मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी 2 नोव्हेंबरला दुपारी रोहन हा घराजवळ खेळत असताना अचानक बिबट्यानं त्याच्यावर झडप घालत जीव घेतला. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांवर तीव्र नाराजी व्यक्त करत बेट भागात बंद पाळला आणि ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. मागील 20 दिवसात बिबट्यानं 3 बळी घेतले. 12 ऑक्टोबर रोजी शिवन्या बोंबे या चिमुकलीचा तर 22 ऑक्टोबर रोजी भागुबाई जाधव या महिलेचा बळी घेतला होता. सलग तिन्ही बळींच्या घटनांनंतर वनविभाग आणि प्रशासनाकडून ठोस उपाययोजना न झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.